सांगलीत शासनाने अनुदान टप्पा वाढ न केल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर निदर्शने करण्यात आलेत. जागतिक महिला दिनानिमित्त हे आंदोलन करण्यात आले. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी शिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी निवे दिलेल्या निवेदनात म्हटलंय, महाराष्ट्र शासनाने प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा व वर्ग तुकड्यांना वाढीव टप्पा देण्याबाबत दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळात बैठकीत विषय मंजूर करण्यात आलाय व त्याचा शासन निर्णय दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी काढण्यात आलाय. परंतु शासनाने पुरवणी मागण्यांमध्ये याबाबत कोणतीही तरतूद केली नाही. शासनाने राज्यातील सर्व शिक्षकांची फसवणूक केली, त्यामुळे संपूर्ण राज्यात असंतोष पसरलाय. अनुदान टप्पा वाढीसाठी त्वरित आर्थिक तरतूद करावी यासाठी दिनांक पाच मार्च पासून मुंबईतील आझाद मैदान येथे समन्वयक संघाच्या माध्यमातून धरणे आंदोलन सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर ही निदर्शने करण्यात आलीत. यावेळी समितीचे जिल्हाध्यक्ष अध्यक्ष संदीप काळे, उपाध्यक्ष मनोहर चव्हाण, सचिव प्रमोद पाटील, खजिनदार विलास खांडेकर, शिवाजी ओलेकर, खंडेराव जगदाळे यांच्यासह महिला, पुरुष, शिक्षक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
जागतिक महिला दिन. आज या जागतिक महिला दिनानिमित्त आज आम्ही सगळ्या महिला सांगली जिल्ह्याच्या इथं उन्हातान्हात आमचे कुटुंब सोडून आज या ठिकाणी आहे. इथंच नाही तर आम्ही गेले चोवीस वर्षाचा आमचा कालखंड आहे. दोन हजार चार पासून ते पंचवीस सालापर्यंत आज आम्ही बिनपगारी काम करतोय, आमचं कुटुंब चालवतोय आणि आम्ही घर सांभाळत सांभाळत आमची नोकरी सांभाळताना इथं प्रत्येक महिलेच्या डोळ्यात अश्रू गहिवरले आहेत. कारण आज महिला दिन असून आज आम्ही कोणत्याही प्रकारचे शासन आम्हाला सहकार्य करत नाही. ऐंशी टक्के देतो म्हणून गेले पंधरा वर्षाच्या कालखंडीत वीस टक्के, चाळीस टक्के यात ऐंशी टक्क्याला देतो म्हणून इलेक्शनच्या तोंडावर आम्हाला सांगितलं, पण काही उपयोग झाला नाही. आज आम्ही सगळेजण कोणत्याही प्रकारचा टप्पा न देता हताश आहोत आणि आमचा महिला दिन हा आनंदात न साजरा होता अगदी काळा दिन साजरा केला जात आहे. आणि या शासनाने आमची आज दखल घ्यावी, कारण आम्ही सुद्धा एक बहिणी आहोत. मुख्यमंत्री यांनी महिला महिलांसाठी योजना आखली, त्यामध्ये महिला ह्या प्रमुख होत्या की बहिणींची योजना आखली. आम्ही सुद्धा त्यांच्या बहिणी आहोत आणि आमच्या बहिणींचा का विचार केला नाही? आज किती वर्ष झालं आपण सगळे काम करतोय? वीस वर्ष झालं. किती वर्ष झालं? वीस वर्ष, पंचवीस वर्षाच्या आम्ही सगळ्या महिला आज जागतिक महिला दिना दिवशी इथं आक्रोश करतोय की आम्हाला अनुदान मिळालं पाहिजे. आमची दोन वेळाला फसवणूक झाली. ऐंशी टक्क्याचं अनुदान मिळालं मिळालंच पाहिजे आणि शंभर टक्के अनुदान दिलंच पाहिजे. आमच्या सगळ्या महिलांच्या वतीने आम्ही इथं घोषणा देतोय. कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.